नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे शेतकरी हप्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की 13 नोव्हेंबर 2025 सोयाबीनचे ताजे बाजारभाव. आता कोणत्या बाजारभावात वाढले आहेत आणि कुठे घसरण झालेले आहेत हे सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपण पश्चिम महाराष्ट्राचे दर बघणार आहोत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिला आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 69 क्विंटलची आणि 3900 ते 4600, सर्वसाधारण भाव आहे 4250 रुपये. आता माजलगावमध्ये बघूयात की आवक आहे 2231 रुपये 31 क्विंटल, भाव आहे 3800 ते 4700, सरासरी 4500 रुपये. आता वळूयात राहुरी आणि वांबोरी, फक्त 7 क्विंटल आवक आहे आणि 4700 निश्चित या ठिकाणी आपल्याला दर मिळालेला आहे. सेलूरमध्ये बघितलं आहे की 4400 ते 4670, सरासरी 4525 रुपये. सोलापूरमध्ये बघितलं आहे 3500 ते 4795 रुपयेमध्ये आपल्याला दर मिळालेला आहे. विदर्भामध्ये आपण आता वळूयात अमरावतीमध्ये बघितलं 4200 ते 4600, सरासरी 4425. आता बघूयात नागपूरमध्ये 4200 ते 4850, सर्वाधिक दर यापैकी आपल्याला मिळालेला आहे 4687 रुपये. आता वळूयात अकोलामध्ये 4000 ते 5860 रुपये, सरासरी आहे 5730 रुपये. आजचा जो टॉप रेट आहे म्हणजे वर्धा, वर्ध्यामध्ये बघितलं आपण 3675, 4680, सरासरी 4250 रुपये. आता हिंगणघाट बघितलं आहे 3000 ते 4700पर्यंत, सरासरी 3500पर्यंत. आता वळूयात मराठा विभाग आपल्याकडे बघूयात. मराठा विभागामध्ये आपल्याला किती आवक आहे. लातूरमध्ये बघितलं आहे 19,498 क्विंटलची आवक आहे. आता भाव आहे 4400 ते 4842, सरासरी 4700. आता बघूयात जालना, जालन्यामध्ये बघितलं आहे 3500 ते 6211, सरासरी 6211. आज सर्वाधिक भाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. जालना येथे सर्वाधिक भाव आपल्याला पाहायला मिळालेला आहे. बीडमध्ये बघितलं आहे 4000 ते 4850 रुपये, 4593 रुपये सरासरी आपल्याला मिळालेले आहे. जितूरमध्ये बघितलं आहे की 4200 ते 5550, 500, सरासरी 5400. परतूरमध्ये बघितलं आहे 3576, 4670, सरासरी 4000 531 रुपये. आता बघूयात इतर महत्त्वाचे बाजारभाव. घाटंजीमध्ये बघितलं आहे का 3800 ते 4700, सरासरी 4550 रुपये. कट्रोलमध्ये बघितलं आहे की 3350 ते 4750, सरासरी 4650 रुपये. आता अंबाजोगाईमध्ये बघितलं आहे 4000 ते 4650, सरासरी 4600. चिखलीमध्ये 4000 ते 5080, सरासरी 4590 रुपये. तुळजापूरमध्ये बघितलं आहे 4600 निश्चित भाव आहे, याच्यापेक्षा कमी जादा स्थिर आहे. आजचा जो निकष आहे म्हणजे आज सर्वाधिक भाव आपल्याला जालनामध्ये समितीत 6200 क्विंटल इतका नोंदवला गेलेला आहे. दुसरा जो आहे क्रमांक म्हणजे अकोला 5860 रुपये आपल्याला इतका भाव मिळालेला आहे. बहुतांश बाजारभाव आता 4300 ते 4700 या दरम्यान आता भाव स्थिर आहे. काही ठिकाणी थोडी घसरण, काही ठिकाणी भाव आता स्थिर आहे. जर तुमच्या भागात सोयाबीनचे भाव किती आहेत कमेंटच्या माध्यमातून जरूर लिहा. आज रोज शेतीची बाजार अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. जय जवान, जय किसान.